मी ठाणेकरांचा मनापासून आभार व्यक्त करतो. एवढ्या मोठ्या प्रमाणात दरवर्षीप्रमाणे तुम्ही ह्या उपवन आर्टच्या संस्कृती फेस्टिवलला एवढं प्रतिसाद दिला.
कला और कलाकारों को न केवल समझने वाले लोग इसे आयोजित कर रहे हैं, पर कला से भरपूर प्रेम करने वाले, श्रद्धा करने वाले कला पर ऐसे लोग इसका आयोजन कर रहे हैं. हमारे जो श्रोता थे वो भी भारी संख्या में आए हुए थे, तो ऐसा लग रहा है कि जैसे पूरा एक कला से प्रांगण ये जो है ये पूरा एकदम महक उठा है.
खऱ्या अर्थी जे सकाळचे राग गाण्यासाठी जसं वातावरण हवं तसं इथे होतं, त्यामुळे खूप छान संयोजन केलेलं आहे सगळं. गायला खूप मजा आली.
आणि एक ठाणेकर म्हणून मला अत्यंत अभिमान वाटतो की अशा प्रकारचं एक अप्रतिम फेस्टिवल म्हणजे जे आज भारतामध्ये नावाजलेलं आहे. आणखीन इथला जो माहोल आहे, सकाळचा कार्यक्रम होता साडेसहा वाजता हाऊसफुल ऑडियन्स इथे होता.
कि ये माहौल देखकर ही आनंद और अंदर से लगता है कि ये माहौल हमेशा मिलना चाहिए, लेकिन हम लोग बहुत ही वशीभूत हैं इस जगह को देखकर.
इस जगह को देख के बनारस की भी याद आ गई.
बिल्कुल,
क्योंकि यहाँ बनारस देख के बड़ा आनंद आ रहा है.
आम्ही आता वय झाले, सत्तरी ओलांडली आहे, त्यामुळे ते पेंटिंग आणि हे इतके अट्रॅक्टिव्ह आणि त्याचे चेहऱ्यावरचे भाव वगैरे इतके छान वाटतात ना बघून, त्या जुन्या आठवणी आमच्या जिवंत झाल्या.
पहली दफ़ा ये देखने मिल रहा है तो बहुत ही अच्छा लग रहा है, अनुभव बहुत अच्छा है.
आम्ही ॲज अ स्टॉल होल्डर आमचा खूप सुंदर एक्सपिरियन्स आहे. सेल तर भरमसाठ होतो आमचं. We are like literally getting out of stock.
माझे काही आर्टवर्क्स ॲक्च्युली सोल्ड आउट झाले अँड ही खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे आर्टिस्टसाठी सर्व, म्हणजे ठाण्यातल्या तर आणि बाहेरच्या आर्टिस्टसाठी पण.
तर आम्ही जेव्हापासून संस्कृती आर्ट फेस्टिवल चालू झालं आहे तेव्हापासून आम्ही इथे स्टॉल लावतोय. खूप आतुरतेने वाट बघतो, कारण आम्हाला इथं आमचं नवीन जे काही वर्क कलेक्शन बनवले आहे ते शोकेस करायचं असतं.
Tradition and culture's cool, food's good, and uh, yeah, I'm excited to party with the party with the people.
सखी मोरी रूम झूम, सखी मोरी रूम झूम, बादर गरज.
आपल्याला कल्पना नसेल तर मी पहिल्यांदा या स्टेजवर आलो आहे आणि ते पण मला साहेबांनी मंत्री म्हणून आमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. पण ज्यांच्या कर्तृत्वाने कष्टाने लखलखाट होतो त्या लखलखाटाला बघायला आम्हाला देखील आनंद वाटतो. अशा कष्टाळू माणसाला जेव्हा यश मिळतं ना तेव्हा यशाची किंमत समजते. त्याला परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो.
बादर
मी हे चित्र काढले आहे. माझे वय नऊ नऊ आहे. मला खूप मस्त वाटतं इथे येऊन.
बादर गरज.
असं तासन तास बघूच बघतच बसू शकतो या सगळ्या फोटोजकडे. Everything is very beautiful.
झूम सखी मोरी रूम झूम, बादर गरज बरसे सखी मोरी.
Something different than the regular screens, digital world.
This kind of activities, workshop, it makes child happy.
परंतु याच्याबरोबर आपल्या शहराची सांस्कृतिक भूक जी आहे, ही आपली संस्कृती आहे, ही परंपरा आहे, ही जोपासली पाहिजे, पुढे नेली पाहिजे. ते प्रताप सरनाईक यांचं विहंग संस्कृती युवा प्रतिष्ठान गेल्या अकरा वर्षापासून या ठिकाणी आयोजित करते, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
बिजुली चमक आज, कैसे जाऊं जल भरन कैसे.
आम्ही गेलो आणि आम्ही बघितलं तर प्रचंड गर्दी होती, पण शिस्तबद्ध गर्दी होती. सगळे आरामात मस्त छान सगळे एकदम आस्वाद घेत होते.
झूम बादर गरज बरसे सखी मोरी रूम झूम सखी.
ऑडियन्सनी तर खूप फुल एन्जॉय केला आहे, फुल नाचत होते, म्हणजे बसून पण नाचत होते, चेअर असून पण. तर खूप भारी मजा आली, फुल पॉवर ठाणेकर.
मोरी रूम झूम अरे मा पा धा सा रे
मी मराठी माणसासाठी.
मी प्रताप सरनाईक यांचं मनापासून अभिनंदन करतो की ठाणेकरांना त्यांचा आपला महोत्सव हे प्रताप सरनाईक यांनी दिलं. आणि दरवर्षी मी ज्यावेळेस या फेस्टिवलला येतो, मागील वर्षीपेक्षा अधिक उत्तम अशा प्रकारचं फेस्टिवल मला पाहायला मिळतं.